मी मोहन काकडे मोहन कोयनाप्पा काकडे राहणार जिरपोडी तालुका फलटण जिल्हा सातारा माझा मुलगा प्रनिल बंटी मोहन काकडे हा दनवेच्या अविनाश दनवे या येस्माच्या खून प्रकरणात त्याला गोवले गेलं आहे विनाकारक तर त्यानं पोलीस लोकांनी त्याला जवळ अरेस्ट केलं त्या त्या दिवसापासून त्यानं ऑपरेशन केलं होतं वीस बावीस दिवस त्यानंतर त्यांच्या दबाव मुला दबाव टाकला आणि तो त्याने ते उपेशन सोडल्यानंतर परत बी कुठलाच न्याय मिळत नाही काय त्याचं मत एकच आहे की माझी सीबीआय चौकशी व्हावी टेस्ट व्हावी आणि मी त्या गुन्ह्यात जर सापडलोच परत माझे मोबाईल रेकॉर्ड चेक करावे जर ह्यातून काही माझा रोल दिसला माझा काही सहभाग दिसला तर मला पाहिजे ती शिक्षा मी बघायला तयार आहे पण विनाकारण मला लटकवण्यात आलं त्यामुळे मी हे सर्व सर्व काही करत आहे ओपेशन हा माझ्या एवढी जरी आजारी असताना माझ्या आईला सुद्धा कल्पना नाही मांडला आणि सांगू नका आमच्यावर सुद्धा त्यानं दबाव टाकला की पप्पा तुम्ही कुणाला बोलू नका मम्मीला नाहीतर मम्मी खालास होईल म्हणून त्याच्या आईला सुद्धा आजपर्यंत आम्ही ना सांगितलेलं नाही आज तो आज तो पी सी आरमध्ये मध्ये असताना पोलीस कस्टडीत असताना पण त्याने पंधरा सोळा सोळा दिवस उपोषण कस्टडीत टोटल पूर्ण उपोषण धरलं पोलिसांनी सोडायला त्याला म्हणजे सोडायला लावलं की तुला एकशे एकोणसत्तर रिपोर्ट देतो वगैरे दे नाही का तुला जर काय सहभाग असेल तर एकशे एकोणसत्तर खाली तुला दे सोडून देतो परत त्याचा एमसीआर झाला न्यायालयीन कोठडीत पण असताना त्यांनी एप्रिलमध्ये बावीस दिवस उपोषण धरलं तरी पण त्याला नाही का जेल लोकांनी जेल प्रशासनाने त्याला उपोषण सोडण्यास भाग पाडलं जेल प्रशासनाने त्याला उपोषण सोडायला लावलं बावीस एप्रिल महिन्यात परत उपोषण सोडल्यानंतर परत आता त्याने जून मध्ये उपोषण परत दहा तारखेला त्याने उपोषण धरलं अजूनपर्यंत उपोषण त्याचं चालूच आहे त्याची शुगर लेवल मायनसमध्ये आलेली ले आहे त्याची म्हणजे पूर्ण दवाखान्याची नाही कागदपत्रे मागवून घ्यावं कोर्टाने काय दखल घ्यावी कोर्टाने विनंती म्हणजे कोर्टाने दखल घ्यावी त्याची नार्को व सीबीआय चौकशी बसावी एवढ्या आमच्या सगळ्या कुटुंबाची आमची मागणी आहे सगळ्यांना त्या न्याय देऊ त्याला म्हणजे मागणी आहे की आमच्या हा सगळ्यांना न्याय द्यावा व त्याला भावाला माझ्या न्याय द्यावा अविनाश दानवे हा त्याला एकदम जवळचा मित्र होता आणि त्याच्याबरोबर सोळा मार्च रोजी नाही का जगदम हॉटेल येते ना पंढरपूरला जात असताना व्यवहार मी पंढरपूरला जात असताना त्यांच्यावरती कोणतरी अज्ञात दिस म्हणणे कोणतरी गोळीबार के फायरिंग केली पण त्यात माझा भाऊ समोर बसला आहे अविनाश धनवे हा सगळे जण बसले होते तर ते एका टेबलला जेवतात म्हणजे ऑर्डर देऊन बसलेच होती नुकतेच आणि ती म्हणजे अज्ञाती समोर कोण अज्ञात लोक आली त्यांनी फायरिंग केली भाऊ सरळ सरळ माझा सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतोय की समोरच बसला आहे असं जर काय जर माझ्या भावाला पॉलिसी अॅडर चेक करावी की मारेकऱ्यांचं आणि आमचं म्हणजे आमच्या भावाचं काय जर कुठं जर आढळून आलं तर त्याला कोर्ट देईल ती शिक्षा म्हणजे आमची माझ्या भावाला मान्य आहे आणि एक चौकशी भावाने स्वतः नारकोई टेस्टची मागणी केली जर ह्यात काय जर दोषी आढळून आला माझा भाव तर कोर्ट जी कोर्ट जी दिल ती शिक्षा आमच्या भावाला मान्य आहे कारण का मुलाच जर मला तर काय बरं वाईट म्हणजे मुलाला एवढा आता आमच्या माझ्या मोठा सुद्धा येत म्हणजे त्याची एवढी परिस्थिती खालावली चार शीट नव्ह दिवस दवाखान्यात कुठलाच उपचार घेणार काय दिवसात चार शीट म्हणजे सारख्याचा एक घेऊन जाते ती सिस्टर लोक येते ती म्हणते ते याच्यावर सही कर काय ते म्हणतो करतोच आहे पण मला वाचून बघू द्या काय मग व दिवसात मी चार दिवस नाही का सत्तर दिवस उपोषण राहायचं म्हणजे आज जर काय जर जीवाला त्याच्या बरं वाईट झालं उग माणूस म्हणजे काय जर त्यात सहभाग जर असतात तर कशाला कोण उपोषण कशाला स्वतःची परिस्थिती म्हणजे तब्येतीला कोण नाही का तब्येतीचा विचार करून मरायच्या गती म्हणजे स्टेजवर आलाय लास्ट स्टेजवर तरी पण तो उपोषण सोडत नाही आम्ही त्याला विनंती करून करून कटाळ बघून जाऊ दे जीवन एकदा एकदा असते पण सहभागच नाही भडाकडे हा सहभागच नाही सहभाग जर असता माझा सहभाग रस्ता मी किती पण देऊ शेवट मी मिलो तरी चालेल म्हणतो पण मी मला मी न्याय करणार न्याय निवाडत करणार नाही का त्या पोराला पण म्हणजे त्या अविनाश दिन ह्यांना पण न्याय देत आहे ह्यांचा पण न्याय व्हावा कारण की सगळी सखोल चौकशी हवी हो या प्रकरणाची आणि मला ना घ्यातून न्याय भेटावं जर माझा जर गुन्ह्याशी संबंध असेल तर मी कुठली पण शिक्षा बघेन असं म्हणतोय नेहमी म्हणतोय पण त्या मुलाला न्याय पाहिजे ना का त्या मुलाला पण त्याला पण न्याय पाहिजे अविनाश दिन यांना पण न्याय भेटला पाहिजे आणि मला सुद्धा न्याय भेटला पाहिजे काही जर असेल तर जी काय असेल ती करा म्हणजे योग्य ते तपास करू योग्य ते तपास करून कोर्टाने आम्हाला न्याय मिळावा आमच्या कुटुंबाची एवढीच विनंती सगळ्यांना नाही का